माव्याच्या पेढ्यासारखे एकदम मऊसूत असे मोदक तयार करण्यासाठी मी इथे दोन वाट्या मिल्क पावडर आणि एक वाटी दूध घेतलेले आहे. ज्या वाटीने मी दूध घेतले त्याच वाटीने मी दोन वाट्या मिल्क पावडर घेतलेले आहे. आता गॅसवर एक पॅन ठेवून त्याच्यामध्ये रोजच्या वापरातल्या चमच्याने तीन चमचे साजूक तूप टाकून घेणार आहे, जेणेकरून आपले तूप पॅनमध्ये गरम झाले की त्याच्यामध्ये मी एक वाटी दूध टाकून घेते आणि एक दोन मिनटं मी पॅच्युल्याच्या मदतीने दूध आणि तूप मिक्स करून घेणार आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवूनच आपण हे सर्व करणार आहोत. आता आपण दोन वाट्या मिल्क पावडर टाकून दुधामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घेऊया, जेणेकरून दूध, तूप आणि मिल्क पावडर एकजीव होतील. जसजसे आपली मिल्क पावडर मी दुधामध्ये मिसळली जाईल तसंच आपलं बॅटर पातळ होईल आणि आता थोड्या वेळाने हळूहळू घट्ट देखील व्हायला सुरुवात होईल. जोपर्यंत मिल्क पावडर छान असा गोळा तयार होत नाही, पॅन सोडायला सुरुवात करत नाही, तोपर्यंत आपण सतत हलवत राहून छान असं मिल्क पावडरचा गोळा तयार करून घ्यायचा. तुम्ही पाहू शकता. आणि आता आपण ते छान असा पॅन सोडायला सुरुवात झालेली आहे. आता आपण गॅसची फ्लेम बंद करून एका प्लेटमध्ये हा मिल्क पावडरचा काढून घेऊया. एक दहा मिनटं आपण त्याला ताटात पसरवून थंड करून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण मोदक वळायला घेणार आहोत. मी मोदक वळण्यासाठी मोदकाचा साचा आणि काही मनुके घेतलेले आहेत. आता एक दोन मिनटं मी छान असं मिल्क पावडर हातानेच एक एकत्र करून घेते आणि आता आपण मोदक वळायला सुरुवात करूया. मी साच्याला पहिल्यांदा तूप लावून घेते, जेणेकरून आपले मोदक सहज निघतील. आणि आता साचा बंद करून थोडे थोडे मिल्क पावडरचा गोळा टाकून त्याला छान असा मोदकाचा आकार देणार आहे आणि त्याच्यामध्ये दोन मनुके टाकून वरून बंद करून घेणार आहे.
अशा पद्धतीने आपले मोदक तयार होईल. तुम्ही पाहू शकता छान असे आपले मिल्क पावडरचे मोदक तयार झालेले आहेत. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मी अशाच पद्धतीने सर्व मोदक तयार करून घेते. छान असे आपले मोदक तयार झालेले आहेत. तुम्हाला एक कट करून दाखवते. हे मोदक खायला देखील तेवढेच टेस्टी लागतात टेस्टी लागतात. तुम्ही पाहू शकता.